सर्वेश्वर महादेव मंदिर येथे महाशिवरात्री निमित्त सनी चौधरी यांच्या वतीने खान्देश सुप्रसिद्ध कीर्तनकार हभप रविकिरण महाराज दोंडाईचेकर यांचे कीर्तन सोहळा संपन्न. आज दिनांक 27/2/2025 रोजी सायंकाळी 8 ते 10 दरम्यान धुळे शहरातील सर्वेश्वर महादेव मंदिर, संत सावतामाळी वाडी, कुंभारखुंट जवळ, जुने धुळे या ठिकाणी आज खान्देश सुप्रसिद्ध कीर्तनकार हभप रविकिरण महाराज दोंडाईचेकर यांचे कीर्तन सोहळा पार पडला. यावेळेस सुरुवातीला महादेवाचे पूजन, आरती करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळेस या कार्यक्रमाचे आयोजन सनीभाऊ चौधरी यांनी माजी महापौर चंदूबापू सोनार, नगरसेवक देवादादा सोनार यांच्या मार्गदर्शनात व धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात सदर या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर यावेळेस मोठ्या संख्येने भाविक भक्तांसह धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस सध्या तरुण व्यसनाधीन होत असून भरकटत चालले असून तरुणांनी देश, देव, धर्म याकडे वळावे, धर्माच्या रक्षणासाठी या ठिकाणी या धार्मिक कार्यक्रम कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळेस या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, प्रसिद्ध खानदेश कीर्तनकार हभप रविकिरण महाराज यांचे या ठिकाणी स्वागत करण्यात आले. तर अतिशय हसतमुखत खानदेश सुप्रसिद्ध कीर्तनकार हभप रविकिरण महाराज दोंडाईचेकर यांनी या ठिकाणी सर्व भाविकांना अहिराणीतून या ठिकाणी आपले कीर्तन सादर केले. तर यावेळेस सर्व भाविक भक्त मंत्रमुग्ध झाले.
अरे बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आई खेळत आली यान मायला खुशाल खेळूया, आई खेळत आली यान मायला खुशाल खेळूया. अरे बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. अरे बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. माय खेळत आली यान मायला खुशाल खेळूया, देवी खेळत आली यान देवीला खुशाल खेळूया. रूप पाहता लोचनी. रूप पाहता लोचनी. रूप
आपण सुरुवात करावी ही विनंती.
दीक्षितयाची चरणी नमन गा. संग गोपी गोकुला. हमारे हरी
इथं कीर्तनात येऊन बसलेले आहेत. मार्केटमा शे. न्यायाधीश न्याय गावमान गावमा ज्या कोणी होतात ना पुढारी, त्या न्याय कर टाकेत. फारकती सुद्धा कोर्टामा जाऊन गरज राहिनी. पहिला लोकशी पंच फारकती.
आई बाप आई, आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. ओ माझे माहेर पंढरी, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी, आहे
सर्वेश्वर महादेव मंदिर आयोजित हा कीर्तनाचा कार्यक्रम, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले खानदेशातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, माझी त्यांची दुसऱ्यांदा भेट होत आहे, असे रवी किरणजी महाराज आणि ज्यांनी हे कार्यक्रम आयोजन केलंय ते माझे लहान बंधू सनी भाऊ आणि अनिल माळी, या प्रभागातील माजी महापौर चंदूबापू सोनार आणि देवादादा सोनार यांच्या मार्गदर्शनात हा जो भव्य असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि असंच धर्माचं काम करत राहो, ईश्वर त्यांना धर्माच्या कामाची आवड निर्माण करो आणि असेच धर्माचे काम त्यांच्या हाताने घडत राहो ही प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
नारद जाण नाम तितीक्षु तयाची चरणी नमन गा. जिने धरी मजित विलाची बळी तो संभाजी जाणन बाई. का अवतरला जयाची या कुळी, तया छत्रपतीच्या चरण कमळी साष्टांग नमन करीत असो. रामकृष्ण. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
तो हा विठ्ठल वरदा, तो हा विठ्ठल वरदा. ओ प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना. लाना री घनश्याम हमारे हरि कीर्तन में आना. सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए, राधे तकदीर बदल जाए, सच में तकदीर बदल जाए. विठ्ठल विठ्ठल.
तर मला सगळा परिचय द्यावा लागेल की जसं की नारद महर्षींशी संवाद साधत असताना भगवंताला नारद महर्षींनी विचारलं, देवा जर मला तुझी भेट घ्यायची असेल तर कुठं भेटणार आहे? जर तुला भेटायचं असेल हाक मारायचं तर काही शक्य नाही, कारण तुझं एक नाव नाहीये, तुझे हजारो नाव आहेत. जसं की हे हरी तारू नाम छे हजार, कान्हा तारू नाम छे हजार, कहा नाम लिखवी कंकोत्री, प्रभु तारू नाम छे हजार, नाम छे हजार, कहा नाम लिखवी कंकोत्री.
तुझे हजारो नाव आहेत.
जसं की हे श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना आनंदगणा विनाशा सकळ देवाधिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सज्जरूपा,
इतकी सगळी नाव आहेत. देवा मला जर हाक मारायचं असन तर कोणत्या नावानं हाक मारायचं?
देवानं सांगितलं मला हाक मारायची गरजच नाही. जर माझं दर्शन घ्यायचं असेल, माझी गाठभेट करून घ्यायची असेल तर हाक मारायची गरज नाही. मग जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात ना,
माझे भक्त गाती
सांगतात माझी हजेरी असते. अजून दुसरं प्रमाण सांगतात, जेथे कीर्तनाची जागा तेथे, जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. म्हणजे जर आता धुळ्यामध्ये सुभाष चौकामध्ये जर कीर्तन चालतंय आणि जर पंढरपुराचा मालक कीर्तनातून उभा राहतोय, मग मला सांगा पंढरपुराचा मालक जर का इथं कीर्तनात येऊन हजेरी लावतोय, मग माझ्या कान्हा देशाची कानुबाई येत नसेल का? माझ्या कान्हा देशाची श्रीमंती कानबाई माता येत नसेल का? जर पंढरपूरना मालक इथपर्यंत येईल आहे ना, मग आपल्या कान्हा देशाची देवी आलेली आहे. आणि देवी जर आलेली असेल तर अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात, मग चिंतनाकडे वळूयात. अरे दिनबाई तुम्ही कुंकू घ्या, अरस केली या बसून घ्या,
आई कडक आली यान मायला कुशाल खेळूया, आई कडक आली यान मायला कुशाल खेळूया.
आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या वचन घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या वचन घ्या. माय खेळत आली यान मायला खुशाल खेळू द्या. देवी खेळत आली यान देवीला खुशाल खेळू द्या. अरे आपुला तो एक देव करून घ्यावा, तेणे विना जीवा सुख नव्हे. एरती मायिके दुःखाची जणती नाही आदी अंत्य अवसान प्रस्तुत. प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज आणि हो तुकोबाराय महाराज यांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या, साधू संतांच्या, तुम्हा माता पित्यांच्या आणि खास करून महादेवाच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल. आपला धुळे जिल्हा आणि प्रॉपर धुळे जिल्ह्यामध्ये कीर्तनाचा आनंद काय आहे? प्रत्येक वेळेस कीर्तनात अशी गर्दी असतेच, पण आजचं तर श्रोते बघून भाई, <laughs> हा, फक्त एकच सांगेल मी, ए पागल बना दिया, मैनू मस्ताना बना दिया. वातावरण आहे करावं. <laughs> वा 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 वा, एक नंबर. म्हणजे याच्यानं मला स्वाभिमान वाटतोय. जर कीर्तनामध्ये एवढा समाज जमतोय, जर का कीर्तनात इतका समाज जमत असेल, तर मला सांगायला आवडेल की भैया, माझा हिंदू तरुण जागलाय. तरी बी बिचारे येतीसच ऐकायला. खरंच लेकराची भाषा मायला कळते, नाही का? हा, किरण दादा साहेब, लेकराची भाषा मायला कळते, नाही का? लेकरानं जर मायकडे, त्याला बोलता येत नसेल ना, भाकरऐवजी काकर मागितली ना तरी माय बरोबर भाकर देते, कारण लेकराची भाषा मायला कळते. तसं माझ्या खानादेशाच्या मायांना, माझ्या बहिणींना कळते. अहो बोलस भाऊ, काय खरं बोलत नाही, अहो नुसता हसांसाठी बोलस. म्हणे माया नुसत्या गर्द्या करतेस. हो. खरंच तुम्हाला बघून आहे ना, हो, धन्यता द्यावी तेवढी थोडी आहे. तरुण भावांना सांगेल, खरंच मला तुमचा स्वाभिमान वाटतोय. टोपीवाले बाबा तर आहेतच, पण तरुण कीर्तनाला यायला लागले महाराज 3 वर्षापासून, जरा 3-4 वर्षापासून वेगळं परिवर्तन वाटतंय मला हिंदू धर्मामध्ये. हो, तरुण कीर्तनाला येतोय भैया. तसं तर आयोजक पण सगळे तरुणच आहेत. हा, कोणी जसं म्हातारा कोणी दिखी नाही राहिना मला त्याच ना.
मुख्य आयोजक आहे सर्वेश्वर महादेव मंदिर, सगळे ट्रस्टी, सर्व आमचे तरुण बंधू, त्या चंद्रकांतजी सोनार माजी महापौर, श्री देवादादा सोनार नगरसेवक धुळे महानगरपालिका, सनीभाऊ चौधरी सामाजिक कार्यकर्ते, श्री अनिल भाऊ माळी आणि सगळे सहकारी. तसं तर तरुण भावांना सांगेल, तुम्हाला जर धन्यता दिली तर मी कुठंतरी विचार करण्यात कमी पडलो असं होईल. तुम्हाला धन्यता देण्यापेक्षा तरुण भावांना आणि कार्यकर्त्यांना तुम्हाला धन्यता देण्यापेक्षा तुम्हाला जन्माला घालणाऱ्या मायबापांना धन्यता देतो की अशी वीर्य जन्माला घातली. तर भैया धन्य माता पिता तयाची आहे, त्या मायबापांना धन्यता देईल, कारण मायबापांची कूख पवित्र असली तरच अशी लेकरं जन्माला येतात, अन्यथा ते शक्य नाही. बरोबर आहे की नाही? अजून सांगेल, कीर्तनासाठी बरेच मातंबर लोक इथं उपस्थित आहेत. सुरुवातीला ज्यांनी सत्कार केला ते आपल्या धुळ्याचं वैभव, श्रीमंती म्हणावी लागेल, आपले आमदार साहेब अग्रवाल साहेब ना, अनुपजी, हां हां, आमचे साहेब आमदार साहेब कीर्तनाला येत आहेत. काही का असेना, एवढ्या धावत्या वेळेत वेळ काढून ते जर का 2-5 मिनिटं का असेना हजेरी लावतायत, अजून याच्यापेक्षा ना आपल्याला काय पाहिजे, नाही का? आणि खरं तर मला असं वाटतं, माझा भगवंत पण असं म्हणतो, जो मेरे धाम पे मैं उसके काम पे. हा. आणि जर माझ्या भगवंताच्यासाठी तुमच्याकडे वेळ असेल तर माझ्या जनतेकडे सगळ्यांकडे तुमच्यासाठी वेळ असेल. माझं बोलणं कळत असेल तुम्हाला, मला काय म्हणायचं. राजकारणातला र पण आपल्याला कळत नाही, पण मला सत्यता मांडायला आवडते. जो आमच्या धर्मासाठी त्याच्यासाठी आम्ही आहोत. सगळे तरुण भावांना धन्यवाद. माझ्या कीर्तनासाठी उपस्थित सगळे महाराज मंडळी, बोलू नका मायबाप, बोलू नका. मी इथं बारी बारी सांग राहिलो, जरा सांगसाठी किडा पडजात, पण आपला बोलानी किंमत व्हायला पाहिजे. फुकट दमतस लोक आई सरकार रे, ते उचल रे, हो आठा ये रे, तसा जाय रे, आणि त्यानी पै गे, यानी निंगी गे, तुला काय काम पडे? बाकीन्या बाईसले बी देवधर्म नाही सुधरस. माय वो भिकू तिथे सासूले बी अशी दरू दरूच करस, ती झुलू झुलू करस ती. आई चाव्या मग कोई उद्धार होई बरं बहिणीसोन आपला. अरे मस्त भगवंताचं नामचिंतन, व्यर्थ बडबड करायचं नाही, कारण नसताना बोलूच नाही. आपला बोलानी किंमत व्हायला पाहिजे, बरोबर आहे ना दादाश्री? हा, आपला बोलानी किंमत व्हायला पाहिजे. आपलं तत्व असं आहे, 50 भेटाशिवाय 2 तास बोलत नाही मी. तुला का बरं फुकट दमतस मला ते समजत नाही. विठ्ठल विठ्ठल. इकडे आमचे तबलावादक बाबा आहेत, इकडे आमचे महाराजजी ज्यांनी माझं पहिल्यापासून कीर्तन वाजवत आहेत, खूप जवळचे मित्र आहेत माझे मृदंगाचार्य, आमचे गायनाचार्य आमचे माऊली बाबा असतील, आमचे बाबाजी असतील, इकडे विनेकरी आमचे मामाश्री. <clears throat> मस्त अंगे लाग रहे ना त्यासना बाहेर ना.
आमचे मामा पुरा पिवे चमकी राहणार मामा, मनी बिजी राहिला ना. नाही, तुम्ही सुद्धा माळा घाला, असं चमकायला लाग जात मामा, बाहेर नांगे लाग जात. आमचे मामाश्री आहेत, आमचे सासरेबुवा आहेत ते, आमचे माऊली बाबा आहेत, आमचे महाराजजी कीर्तनकार परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण, माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे वरखेडीचे ज्ञानदादा असतील, आमचे दादाभाऊ असतील, आमचे विनेकरी मामा, विनोद मामा असतील, भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण, अजून माझ्यावर नितांत प्रेम करणारे माझे पारोड्यावरनं माझे दाजी आलेले आहेत, अक्षय दाजी, त्यांचे मित्र आलेले आहेत, अनिकेत भैया, पेटी मास्तर बाबा, आमचे दादाश्री, साऊंड सिस्टीमचे मालक आमचे किरण दादा. आमचे किरण दादा साहेबांनी आग्रह धरला, म्हणे बाबा काही का असेना तुम्हाला ही तारीख घ्यावी लागेल. म्हणलं हरकत नाही. कसं असतं ना, काय झालं? काय झालं? तुमले तेच सांगा, बोलू नका ना. हा, इथलं सोपं सांगेल वर बी आवराय राहणार नाही तुम्ही. बोलू नका. कसं आहे ना, मला तुम्हाला अजिबात नाराज करायचं नाही, कारण आमच्या संतांची शिकवण आहे, कोणाला व्यर्थ दुखवायचं नाही. मी विनोदातच कीर्तन करतो आणि चर्चेत पण विनोदच असतो माझा. मी सहज कोणाला दुखवत नाही. मी चालता चालता मनकडे जरी कोणी दख तरी बी मी अशी देस. हा, हसतो त्याला रोग नसतो, हसत खेळत राहायचं. कसाल राग करा ना, मी तुमले विनोदमा सांगस. आता कोणी कोण संगी बोला नाही. कीर्तनाचा नेम आहे, कीर्तनी बडबड करेल जो कोणी बेडूक होऊन येईल जन्मा. म्हणजे असले बेडूक बनणं होईल त्यासनी करा भाऊ बडबड. हां, मग ज्यानं त्यांना बजेट प्रमाणे बेडूक, एवढं मोठं बेडूक, तुमना बजेट देखा. कीर्तनी बडबड करेल जो कोणी, कीर्तनी बडबड करेल जो कोणी बेडूक होऊन येईल जन्मा. तंबाखू ओढोनी काढेल जो धूर, बुडेल ते घर तेणे पापे. हे आमचे तुकोबारायांच्या कीर्तनाचे नियम आहेत. म्हणून कीर्तनातून व्यर्थ बडबड करायचं नाही. बरेच सगळे श्रोतेगण इथं बसलेले आहेत, भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण. मार्केटमध्ये फक्त एक काम करत जा, चांगलं चांगलं दड पाहत जा रे भाऊ सर. बाकीनं किडा पाडानं बी उभं कर देतो. पण काय नाही, आता किडा पाडायला बी भ्यात नाही मी. किडा पाडायला बी इथला समाज मन संगे मग दोन तीन कुत्राले काय द्यावा. अजून सांगू का? हो, कधी कधी काय असतं माहिती आहे का? बाग कितला का भारी लावतात नाही तुम्ही? मग चिकूना अशीन, द्राक्षना अशीन, जो पण असेल, तुम्ही बाग कितला पपईसना अशीन, कोणता बी बाग लावा, त्यामा थोडंफार तण उतरसच. बरोबर आहे की नाही? हो. जसं मना घरनाच अनुभव आहे.
मना घरना अनुभव आहे. मन दाजीन त्या जळगावला राहतस, त्या उन्हात गाववर पारोड आले. मग त्यासना पप्पाला म्हणे, "पप्पा, मी वावरमा फेरी मारियस" म्हणे. "जाई ये" म्हणे भाऊ. वावरमा ग्यात, मक्का मस्त पक्का वय जायला होतात, पण यासनं लक्ष, बोलू नका ना, बोलू नका ना, यासनं लक्ष मक्का देखेत या, पण वावरमा तण दिखी यासले. यासनी वावरमा त्यासना पप्पाला फोन करा म्हणे, "पप्पा, वावरमा तण कितलं शे?" म्हणे. त्यासना पप्पा म्हणे, "बेटा, तणकडे नको दखू रे, मक्कीनं बुंदकं कवडं आहे ते दख" म्हणे. म्हणेशीन मी किडा पाडणारा कितला आहे त्यासनीकडे नाही दखस, मनावर प्रेम करणारा कितला आहे त्यासले दखीन कीर्तन करस. विठ्ठल, विठ्ठल. वैभव धुळ्याची श्रीमंती आमचे चंदाताई सांगडे, ते पण कीर्तनात येऊन बसलेले आहेत. ताईंची श्रीमंती काही कीर्तनकार दुसऱ्या कीर्तनकाराच्या कीर्तनाला जात नाही, पण आमच्या ताई इथं कीर्तनात येऊन बसलेल्या आहेत. काय बसणं पडीन बापनं कीर्तन आहे म्हणल्यावर. असो, सगळे जमलेले श्रोतेगण जे माझ्यापेक्षा ज्ञानाने मानाने मोठे असतील त्यांच्या पायाला स्पर्श करतो आणि अभंगाकडे वळतो. विठ्ठल, विठ्ठल.
शिवरात्रीच्या पर्वावर, मतलब कालच्या दिवशी शिवरात्री आणि आजचा हा पर्व आहे शिवरात्रीचा, आणि त्या निमित्ताने कीर्तनाचा योग. खरं तर कालच्या दिवशी मागत होते तारीख, पण आपली तारीख दिली गेली होती अंमळनेर तालुक्यामध्ये. शिवरात्री साजरा करतो, पण बऱ्याच लोकांना माहित नाही शिवरात्री का साजरा केली जाते, कशासाठी होते, काय काही माहित नाही. फक्त शिवरात्री करायची म्हणून करतात. पण मी छोटं मोठं तुम्हाला कसं आहे ना, निमित्त आहे म्हणून जरा 2 मिनिटासाठी तुमच्या परिचयात आलं पाहिजे, तुमच्या लक्षात आलं पाहिजे, म्हणून मला सांगायला आवडेल. एका ठिकाणी ब्रह्मदेवाचं आणि विष्णू भगवंताचं भांडण चालू होतं. विष्णुदेव म्हणत होते की मी मोठा, ब्रह्मदेव ऐकत नव्हते. ब्रह्मदेव म्हणले